Samyak News.
Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
आई I B के दस हजार से अधिक विद्यार्थियों को शासकीय वैद्यकीय महाविद्यालयों में एम बी बी एस के लिए प्रवेश। ग्यारहवीं, बारहवीं, नीट और एम्स की संपूर्ण तैयारी के लिए महाराष्ट्र का एकमात्र आई I B Nanded और Latur.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
ते नव्हतं आणि काय नाही.
ओके, बोला.
मराठा आरक्षण प्रकरणामध्ये आज माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे सुनावणी होती. यामध्ये मागच्या काळामध्ये मराठा आरक्षणावर जी स्थगिती देण्यात आली होती त्या स्थगितीनुसार प्रकरण पाच न्यायमूर्तींकडे वर्ग करण्यात आलं होतं आणि आता पाच न्यायमूर्तींचं खंडपीठ गठीत करण्यात आल्यानंतर आज पाच न्यायमूर्तींच्या समोर सुनावणी सुरू झाली. मागच्या काळामध्ये ज्या तीन न्यायमूर्तींनी स्थगिती दिली होती, आज पुन्हा तेच तीन न्यायमूर्ती व दोन न्यायमूर्ती असं पाच न्यायमूर्तींचं खंडपीठ गठीत झाल्यानंतर सुनावणी झाली. यामध्ये माझ्या वतीने असलेले विधितज्ञ सिंघवी, सरकारच्या वतीने असलेले मुकुल रोहतगी यांनी मराठा आरक्षणाची बाजू मांडली. न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न आम्ही केला की इंदिरा साहनीचा खटला हा सोळा चार प्रमाणे आहे आणि मराठा आरक्षण हे पंधरा चार प्रमाणे आहे, त्यामुळे पंधरा चार प्रमाणे आपल्याला स्थगिती देता येत नाही. प्रकरण पाच न्यायमूर्तींकडे वर्ग करत असताना आपल्याला स्थगिती देता येत नाही. यावर न्यायालयाने आमची विनंती फेटाळली व आज कुठल्याही प्रकारची स्थगिती उठवण्यासाठी न्यायालयाने मनाई केलेली आहे. न्यायालयाने आज स्थगिती उठवण्यासाठी नकार दिलेला आहे. माननीय न्यायालयाने अठरा तारखेपर्यंतचा वेळ दिलेला आहे. अठरा तारखेपर्यंत सर्व प्रकरण, सर्व मुद्दे, सर्व वेगवेगळ्या प्रकारचे सायटेशन्स याच्या कॉपीज करून कंपाईल करून सरकारी वकील मुकुल रोहतगी व विरोधकांच्या वतीने मराठा आरक्षणाला विरोध करणारे ॲडव्होकेट दातार या दोघांनाही सूचना केलेल्या आहे की आपण सर्वजणांचं म्हणणं एकत्रित करावं, ते न्यायालयासमोर अठरा तारखेपर्यंत मांडावं. त्याचनंतर पुढील सुनावणी ही पंचवीस तारखेला ठेवण्यात आलेली आहे. पंचवीस जानेवारी दिवशी सोमवारच्या दिवशी मराठा आरक्षणावर अंतिम सुनावणी होणार आहे. ती डे टू डे हिअरिंग त्या ठिकाणी चालणार आहे आणि त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाबाबत काय काय निर्णय घ्यायचा ते न्यायालय निर्णय घेईल. आज विरोधकांच्या वतीने एक मागणी करण्यात आली होती की माननीय न्यायालयाला की मराठा आरक्षणाच्या नियुक्त्या सोडून इतर नियुक्त्या देण्यासाठी न्यायालयाने आदेशित करावं, क्लॅरिफिकेशन करावं. न्यायालयाने सांगितलं आमचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही मागच्या निकालामध्ये दिलेलं आहे. स्वतंत्र कुठल्याही प्रकारचे डायरेक्शन, स्वतंत्र कुठल्याही प्रकारची ऑर्डर आज माननीय न्यायालय करणार नाहीये. आज सरळ जर एकंदरीत बघितलं तर मराठा आरक्षणावरची स्थगिती उठवण्यासाठी माननीय न्यायालयाने नकार दिलेला आहे.
व अंतिम सुनावणीसाठी प्रकरण हे पंचवीस जानेवारीला ठेवण्यात आलेलं आहे.
पंचवीस तारखेपासून डे टू डे सुनावणी सुरू होणार आहे का? रोज होणार?
पंचवीस जानेवारीच्या दिवसापासून दोन्ही म्हणजे मराठा आरक्षणाला आम्ही सपोर्ट करणारे व राज्य सरकार व विरोधकांच्या वतीने मराठा आरक्षणाला विरोध करणारे या दोन्हींचा युक्तिवाद ऐकला जाईल व त्याच्यावर अंतिम निर्णय होईल.
पण आज स्थगिती उठवण्याची जी मागणी होती त्याच्या अनुषंगाने काय चर्चा झाली, त्याची काय शक्यता दिसते का पुढच्या तारखेला?
बरं,
स्थगिती उठवण्यासाठी आज ज्यावेळेस आग्रह धरला की पंधरा चार आणि सोळा चार मधला फरक समजून सांगण्यात आला. ह्या निर्णयामुळे सरकारने अनेक लोकांच्या नियुक्त्या थांबवून ठेवलेल्या आहे. ॲडमिशन्सचा विषय आहे, सुपरन्युमरी पद्धतीचा आम्ही ॲप्लिकेशन करू शकतो का, अप्लाय करू शकतो का, या सर्व बाजू मांडण्यात आला. परंतु सर्व गोष्टींना न्यायालयाने स्पष्टपणे नकार दिलेला आहे. कुठल्याही प्रकारची स्थगिती उठवणार नाही. जे काय होईल ते आता अंतिम सुनावणी घेऊन अंतिम निर्णय देण्याचा न्यायालयाने आज स्पष्ट केलेला आहे.
सुपर एक मिनिट एक मिनिट सुपर न्यूमरी बाबत तुमची मागणी होती की राज्य सरकारने ते करावं, मात्र सुप्रीम कोर्टाने सुद्धा ती मागणी फेटाळून लावलेली आहे सुपर न्यूमरी बाबत.
काय अपेक्षा होती आज? अपेक्षित काय होतं?
काय सांगाल?
मला जास्त कायद्याचं तर ज्ञान नाही, परंतु सुपरन्युमरीबाबत ज्यावेळेस सरकारी वकिलांनी चर्चा केली की सुपरन्युमरी करायची आम्ही पद्धत आम्ही अवलंबन करत आहोत, त्यावर न्यायालयाने सांगितलं की याच्यामुळे राज्यावर अतिरिक्त भार पडू शकतो, परंतु राज्याचं बजेट करण्याचा ठरवण्याचा अधिकार हा संपूर्णतः राज्य सरकारला असतो. त्याच्यासाठी कुठल्याही प्रकारची परवानगी घ्यावा लागत नाही. कर्नाटकमध्ये, तामिळनाडूमध्ये ज्यावेळेस सुपरन्युमरीचा वापर झाला, राज्य सरकारकडे जर आर्थिक तरतूद असेल, विशेष बाब म्हणून राज्य सरकारला वाटत असेल तर राज्य सरकार करू शकतं. त्यावेळी चर्चेवरही चर्चा झाली. ज्यावेळेस सरकारी वकिलाने मुद्दा काढला त्यावर न्यायालयाने भाष्य केलं की राज्य सरकारवर अतिरिक्त बोजा पडेल का, परंतु कुठल्याही प्रकारचे लेखी आदेश न्यायालयाने सुपरन्युमरीबाबत दिलेले नाही, हे मी आपल्या माध्यमातून स्पष्ट करतो. सुपरन्युमरीचं दार हे राज्य सरकारसाठी आजही उघडं आहे.
फक्त निरीक्षण नोंदवलं असं म्हणूया याबाबत.
चर्चा होती ज्यावेळेस सरकारी वकीलने सांगितलं आमचं असं करायचं चालू आहे, असं करू आम्ही, करा द्या, परवानगी मागितलेली नाही. त्यावर न्यायालयाने सांगितलं आपलं म्हणणं काय, त्यांनी सांगितलं कर्नाटकला झालं, तामिळनाडूला झालं, त्यावर न्यायालयाने असं भाष्य केलं मग अतिरिक्त भार राज्य सरकारच्या तिजोरीवर पडू पडेल याच्यावर जर सरकारला वाटत असेल तो भार सहन करू शकतो, सरकार करू शकतो.
स्थगिती उठवलीच नाही, त्याच्यामुळे समाजामध्ये आता निराशा निर्माण होईल.
निश्चित मराठा समाज अतिशय नैराश्यामध्ये गेलेला आहे, मानसिकता खालवलेली आहे. अनेक विद्यार्थी ॲडमिशन पासून वंचित आहेत, जॉईनिंग पासून वंचित आहे.
दोन महिने.
त्यामुळे मराठा समाजाच्या पदरी कायम निराशा आहे, आजही निराशा पडलेली आहे.
बरं, ऍडमिशन
तुम्हाला असं वाटत होतं की आज स्थगिती उठेल आणि राज्य शासनाकडून असं सांगण्यात आलं होतं की आम्ही मोठी फौज उभी केलेली आहे, त्यामुळे स्थगिती उठणे उठण्याची शक्यता जास्त आहे, अपेक्षा होत्या जास्त.
निश्चित अपेक्षा होता, आर्ग्युमेंट तशा पद्धतीने झाला देखील, आम्ही देखील बाजू मांडली, सरकारने देखील त्या ठिकाणी बाजू मांडली, परंतु न्यायालयाने स्पष्ट केलं की हा फार मोठा विषय आहे. याच्यावर आमच्या माझ्या वकिलांनी स्पष्ट केलं की संपूर्ण राज्यामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये अशा प्रकारचे रिझर्वेशन्स आहेत, त्यामुळे मराठा आरक्षणास एक न्याय इतरांना वेगळा न्याय होता कामा नये. यावर न्यायालयाने सांगितलं आम्हाला देखील कल्पना आहे, याचं गांभीर्य आहे, त्यामुळे आम्ही वेळात वेळ काढून इतर प्रकरण बाजूला ठेवून मराठा आरक्षणाची सुनावणी ही जानेवारीमध्ये
ऍडमिशन आणि नोकऱ्यांबाबतही काहीतरी निरीक्षण नोंदवलंय, काय नक्की बोललंय कोर्ट?
नोकऱ्याबाबत व ॲडमिशनबाबत न्यायालयाने स्पष्ट केलं की आम्ही जो काही आदेश दिलेला आहे त्या आदेशाची प्रत सर्वांकडे आहे, याचं आम्ही कुठल्याही प्रकारचं क्लॅरिफिकेशन देणार नाही, आम्ही कुठल्याही प्रकारचं डायरेक्शन देणार नाही, याला घ्या त्याला घेऊ नका, हा सरकारचा अधिकार आहे, सरकारला जे न्यायालयाची प्रत वाचून वाटतं ते सरकारने करावं.
पण आज कुठे सरकार आपली बाजू मांडणं कमी पडलं असं वाटतं का? कारण स्थगिती उठली नाही, यापूर्वी अनेक वेळेला तुम्ही सरकारबद्दल नाराजगी सुद्धा व्यक्त केलेली आहे.
मी सरकारबद्दल नाराजी त्या दिवशी केली ना, आजही माझी नाराजी आहे, कारण की न्यायालयीन लढाई लढत असताना एक रणनीती लागती, ती रणनीती जर योग्य वेळी आखली असती तर आज स्थगितीची वेळ आली नसती, आज एक वेगळी वेळ आली असती मराठा आरक्षणावर. पण वारंवार त्या रडण्यामध्ये अर्थ नाही. आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे, ते सिद्ध केलेलं आहे. सरकारने लॉकडाऊनच्या अगोदरच जर गांभीर्याने प्रकरण घेतलं असतं ते वेगळ्या प्रकारे बायफर्गेट झालं असतं, वेगळ्या पद्धतीने बायपास झालं असतं, त्यावेळेस इंटरव्ह्यू ऑर्डर झाल्या होत्या, स्थगिती देण्याची गरज नव्हती, पण उशीर झाल्यामुळे हे सगळे प्रकरण आम्हाला भोगावं लागतं.
आता काय करावं वाटतं सरकारने काय करावं आता तुम्ही?
तुमची रणनीती काय आहे?
सरकारने तात्काळ सुपरन्युमरी पद्धतीचा वापर करावा, विशेष बाब म्हणून राज्य सरकारने तरतूद करावी व सर्व विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये सामावून घ्यावं व सर्व विद्यार्थ्यांसाठी नवीन पद त्या ठिकाणी निर्माण करावे, नोकऱ्यांमध्ये करावे व शिक्षणामध्ये करावे, हे सरकारला करावं लागेल.
आता असं होतं की काही जागा मराठा आरक्षणाच्या बाजूला ठेवाव्यात आणि इतर जातीचं जे काय आरक्षण आहे त्यांच्या नियुक्त्या कराव्यात असाही विचार चालू होता. काही ठिकाणी निर्णय पण झालेला आहे आणि आजच्या सुनावणीवर ते अवलंबून होतं सगळं.
याच्यावर न्यायालयाने स्पष्ट केलेलं आहे, आम्ही कोणाच्याही जागा ठेवा कोणाच्याही जागा भरा म्हणून नव्याने आदेश करणार नाहीये. आमचा जो काही सविस्तर आदेश होता तो आम्ही सरकारला दिलेला आहे, सरकार त्या पद्धतीने काम करेल.
नाही, तुम्ही सर्वोच्च
कायदेशीर लढाई कशी असेल आता इथून पुढची तुमची न्यायालयामध्ये काय भूमिका मांडणार आहात?
कायदेशीर लढाई आज वेगवेगळे मतमतांतर झाले. संपूर्ण सुप्रीम कोर्टामध्ये पस्तीस न्यायमूर्ती आहे याची मला कल्पना आहे. आम्हाला प्रतिवादी म्हणून जस्टिस चॉईस करण्याचा अधिकार नाहीये. हेच न्यायमूर्ती मागच्या काळामध्ये तीन न्यायमूर्ती म्हणून काम करत होते, आज पाच न्यायमूर्तींच्या खंडपीठामध्ये हेच तीन न्यायमूर्ती त्या ठिकाणी ऍड झालेले आहे. परंतु कायदेशीर लढाई लढत असताना याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आता नव्याने समोर येत आहे. आता इथं बोलणं योग्य ठरणार नाही. ज्येष्ठ विधी तज्ज्ञांचा सल्ला घेऊन एक नवीन प्रकारचा अर्ज आम्ही लवकरात लवकर न्यायालयामध्ये करणार आहोत.
दोन महिन्यापूर्वी स्थगिती मिळाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा संताप दिसून आलेला होता. आता आणखी ही पुढची सुनावणी दोन महिन्यावर आहे. पुन्हा राज्य सरकारला त्या ह्या सगळ्या संतापाचा सामना करावा लागेल असं चित्र दिसत आहे. तर तुम्ही सरकारला काय सांगाल?
हे बघा, सरकार आमचं पालक आहे आणि संताप वगैरे मी याला म्हणणार नाही. आमच्या भावना आणि भावना जर पालकांकडे व्यक्त करणं चुकीचं असेल तर आम्ही तो गुन्हा केला असं आम्ही मान्य करतो. परंतु राज्य सरकारने जबाबदारी स्वीकारून तात्काळ मराठा विद्यार्थ्यांसाठी विशेष बाब म्हणून पदं भरावेत, विशेष बाब म्हणून ऍडमिशन्स द्यावे व स्पष्टता आणावी. कोणी आंदोलन करणार नाही.
आता तुमचा जो लढा आहे तो सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा आहे आणि आता राज्य सरकार सोबत सुद्धा लढावा लागणार आहे. राज्य सरकारने अशा सगळ्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने निर्णय घेतला पाहिजे? मराठा आरक्षणासाठी दुसरा काही पर्याय आहे का? त्याचा काही विचार तुम्ही सल्ला सरकारला देताय का?
सरकारला सातत्याने आम्ही सांगत आलो, सरकारकडं विधी तज्ज्ञ असतात, अटॉर्नी जनरलचे एक पद असतं जे राज्य सरकारला सल्ला देत असतात. आम्ही फक्त विनंती केली सुपरन्युमरी पद्धतीने पद भरा, विशेष बाब म्हणून पद भरा. आम्ही तर याच्या पलीकडे एक राज्य सरकारला विनंती केली होती की विविध महाविद्यालय व विविध संस्था ज्या महाराष्ट्रात आहे याचा मॅनेजमेंटचा कोठा ताब्यात घ्या आणि त्याच्यातनं पद भरा. मॅनेजमेंटला कोठाला कुठल्याही प्रकारचं जातीच्या आरक्षणाची अडचण नसती, परंतु सरकारला काही करायचंच नाहीये तर सरकार पर्याय शोधत फिरले. सरकारसमोर पर्याय आहे, वेगवेगळ्या गोष्टीमध्ये सरकार पर्याय काढतं, मग मराठा आरक्षणाबाबत का काढत नाही हाच प्रश्न मला सरकारला आहे.
एसईबीसी बाबत काही कोर्ट बोललं का हो? आज सुरू होतं काहीतरी आर्ग्युमेंट करताना.
नाही, एसईबीसीच्या रिझर्वेशनच्या संदर्भात कोर्टाने स्पष्ट केलं की आम्ही आता पुन्हा पुन्हा नवीन ऑर्डर देऊन कुठलाही अडचण क्रिएट होईल असा प्रयत्न करणार नाही. आम्ही अंतिम निर्णय पूर्ण दोघा बाजूंचा ऐकून निर्णय घेऊ आणि तो निर्णय सगळ्यांना लागू राहील.
म्हणजे एसईबीसी बाबतही काही सध्या ऑर्डर, इंटेरियम ऑर्डर करायला कोर्टाने नकार दिला असं म्हणूया.
पण आता सर
स्पष्टपणे कोर्टाने कुठल्याही प्रकारचा इंटरिम आदेश देण्यासाठी, काही नवीन डायरेक्शन देण्यासाठी, काही नवीन लोकांना इंटरव्ह्यू करण्यासाठी सगळ्या गोष्टींना सरकारने सॉरी कोर्टाने मान्य केले.
आता स्थगितीला उठवण्यास नकारच दिलेला आहे, तर आगामी तारखांमध्ये मराठा समाजाच्या काय आशा असतील, काही पूर्ण होतील का अपेक्षा कोर्टाकडून?
आणि आता मराठा समाजालाही फुल कॉन्क्रीट असं रिझर्वेशनचं यस नो होऊन जाईल. मागच्या तीन वेळा आमच्यासोबत असंच झालंय. मागच्या सुरुवातीच्या काळात आरक्षण मिळालं, हायकोर्टात स्थगित झालं, त्याच्यानंतर मिळालं, परत स्थगित झालं. त्याच्यामुळे आता जे काही होईल ते पंचवीस जानेवारीपासून फुल प्रूफ रिझर्वेशनचं होईल, आयदर यस होईल आयदर नो होईल, परंतु त्याची वाट न बघता राज्य सरकारच्या हातामध्ये जे आहे ते राज्य सरकारने ताबडतोबीने द्यावं.
समाजाला काय सूचना कराल आजच्या निकालानंतर?
म्हणजे आम्हाला माझ्या सगळ्या संपूर्ण समाजाला न्यायपालिकेवर विश्वास आहे आणि आम्हाला कायद्याने मिळालेलं आरक्षण, कारण मराठा आरक्षण देत असताना मागास आयोगाचा रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टच्या आधारावर आरक्षण टिकेल एवढा मला विश्वास आहे. समाजापेक्षा सगळ्या पक्षाला माझी विनंती राहील, भारतीय जनता पार्टीला राहील, शिवसेनेला राहील, काँग्रेसला राहील, राष्ट्रवादीला राहील, सर्व पक्षाला राहील. आता सर्वांनी एकत्रपणे येऊन मराठा आरक्षणाला कोणी विरोध करणार नाही, मराठा आरक्षण टिकेल याच्यासाठी सरकारने व विरोधी पक्षाने प्रयत्न.
ओबीसी मध्ये समावेश केला तर या सगळ्या गोष्टीची अडचण येणार नाही असंही काही अभ्यासकांचं मत आहे.
त्या अभ्यासकांचा सन्मान आहे, त्या अभ्यासकांचं नेमकं काय म्हणणं आहे, अभ्यासकांचं म्हणणं आहे जरी आरक्षण टिकणार नसेल, न्यायालय मान्य करणार नसेल तर राज्य सरकारसमोर असलेला दुसरा पर्याय म्हणजे ओबीसी रिझर्वेशनमध्ये मराठा समाजाला टाकावं व याच्यामध्ये हा विषय संपवावा. हातात असलेलं आरक्षण टिकवण्यासाठी आमची लढाई शेवटपर्यंत राहील, परंतु जर राज्य सरकारकडे कुठला दुसरा पर्याय असेल तर तो सरकारने द्यावा. आम्हाला आरक्षण पाहिजे, ज्याच्यातून देईल सरकार आम्ही स्वीकारू.
सुप्रीम कोर्टाच्या निकालाकडेच किती वर्ष मराठा समाज वाट पाहणार?
असा एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. त्यासाठी सरकारनं ठोस काहीतरी आतापासूनच दुसरी उपाययोजना करावी असं काही जणांनी मागच्या वेळेस सुचवलेलं होतं.
हेच आम्ही सांगतोय की सरकार कशाचं वाट बघतंय. मागच्या काळामध्ये निकाल लागला त्या दिवशीपासून आजपर्यंत एकही पाऊल सरकारने उचललेलं नाही. दोन देखील विद्यार्थ्यांना नियुक्त्या किंवा दोन देखील विद्यार्थ्यांना ऍडमिशन दिलेले नाही. त्यामुळे सरकार कशाचं वाट बघतंय? सरकारने आता ताबडतोबीने पर्याय द्यावे एवढीच आमची रास्त अपेक्षा आहे.
पर्यायाच्या संदर्भात मराठा समाजाकडून काही असं ठोस काही पत्र किंवा निवेदन देण्यात येणार आहे?
सरकारमध्ये अर्ध्यापेक्षा अधिक मराठा नेते आहेत आणि ते जातीने मराठा आहे आणि मराठा म्हणून सत्तेत आलेले आहे. त्यांच्या भावना आणि आमच्या भावना एक आहेत, त्यांनाही कल्पना आहे आणि अनेक वर्षापासून ते संस्था चालवतात, त्यांना माझ्यापेक्षा शंभर पटीने पर्याय चांगले माहिती आहे. आम्ही दिलेले निवेदन व त्यांचे असलेले पर्याय त्यांनी अवलोकन करावे.
कर्नाटक आरक्षणाच्या अनुषंगाने पण मुद्दा चर्चेत आला सुप्रीम कोर्टामध्ये, तुमच्या वकिलाने सुद्धा हा मुद्दा मांडला तिथं, त्या अनुषंगाने काय चर्चा झाली आणि तो, तो मुद्दा लक्षात घेण्यास काही सरकार सुप्रीम कोर्टाने मंजुरी दिली का?
कर्नाटक रिझर्वेशनच्या बाबत ज्यावेळेस सांगण्यात आलं की कर्नाटकमध्ये देखील पन्नास टक्क्याची मर्यादा क्रॉस करण्यात आलेली आहे आणि तिथं असलेला मागास समाजाची संख्या असल्यामुळे विशिष्ट बाब म्हणून त्या ठिकाणी रिझर्वेशन देण्यात आलं होतं. सुपर मेमरीचा वापर झाला होता. यावर न्यायालयाने सांगितले सर्व गोष्टी आम्हाला मान्य आहेत, परंतु आता जे काय असेल ते अंतिम सुनावणीमध्ये आपण फायनल करू.
Exact. Thank you.
Okay, काही राहील.
आता जोही आदेश द्यायचा आहे कोर्ट तो अंतिम यालाच देणार.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.